क्षेत्रातील सर्व तालमी म्हणजे साधारण अकरा तालमीचे सगळे प्रमुख विश्वस्त हे आदरणीय नामदेव बापू आणि संभाजी तात्या यांच्या नेतृत्वाखाली आयुक्त साहेबांची भेट घेतली. आम्हाला ज्या घरपट्टीच्या पाणीपट्टीच्या नोटिसा आलेल्या आहेत, जप्तीच्या नोटिसा आल्या आहेत, त्या रद्द कराव्यात आणि आमचा जो कर आहे तो कायमचा माफ करावा अशी आम्ही त्यांना आयुक्त साहेबांना विनंती केलेली आहे. लोकाश्रयवरती चालणारे म्हणजे राज्याश्रय गेला, लोकाश्रय आला आणि गेली शंभर दीडशे वर्षाची परंपरा, ही कुस्तीची परंपरा आम्ही त्या लोकाश्रयावर सांभाळलेली आहे. जी काही मुलं इथं येतात ती गरीब घरातली असतात, ग्रामीण भागातली असतात, त्यांना आम्ही फ्रीमध्ये इथं राहायला देतो, त्यांचं सगळं उदरनिर्वाह आम्ही बघतो, त्यांना आम्ही घडवत असतो. प्रसंगी आम्ही स्वतःच्या खिशातनं पैसे घालून ह्या मुलांना सांभाळतो. आणि असं आम्ही नॉन प्रॉफिट मेकिंग असतानाही जर का आम्हाला कमर्शियल सारखे सक्ती जर का केली जात असेल तर ते चुकीचं आहे. हे आम्ही आयुक्त साहेबांना सांगितलेलं आहे. आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं की अधिनियमाप्रमाणे आम्ही तुम्हाला नोटिसा काढलेल्या आहेत, पण आम्ही त्यामध्ये फार काय करू शकत नाही. जर धर्मदायकडे तुम्ही रजिस्टर असाल तर फक्त आम्ही चोवीस टक्के सूट देऊ, पण बाकीचं तुम्हाला भरावं लागेल, किमान टप्प्याटप्प्यानं तरी तुम्हाला भरावं लागेल असं आम्हाला आयुक्त साहेबांनी सांगितलंय. एकंदरीतच हा प्रश्न राज्य शासनाच्या लेवलचा असल्यानं आदरणीय बापू हे कुस्तीगीर परिषदेचे राज्याचे विभागीय कार्याध्यक्ष आहेत, त्याचबरोबर तात्याही फार मोठ्या पदावरती आहेत. तर आम्ही राज्य शासनाकडे हा विषय नेणार आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे हा विषय येतो. देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांची लवकरात लवकर भेट घेऊन संपूर्ण राज्यामध्येच ज्या सगळ्या तालमी आहेत आणि सगळ्या क्रीडा संस्था ज्या आहेत, ज्या नॉन प्रॉफिट मेकिंग म्हणून काम करतात, त्यांची सगळे कर रद्द झाले पाहिजेत. उलट त्यांना शासनानं प्रोत्साहन देण्याची मदत केली पाहिजे. आज जर का दोन हजार छत्तीस साली तुम्ही भारतामध्ये ऑलिम्पिकची स्पर्धा घ्यायचं म्हणत असाल तर त्यामध्ये जर का महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व सक्षमपणे काम करायचं असेल तर तुम्हाला हे या सगळ्या क्रीडा प्रकारांना प्रोत्साहन दिलंच पाहिजे. या विषयावरती आम्ही त्यांची लवकरात लवकर भेट घेऊ. सांगलीचे ज्यावेळेला पालकमंत्री घोषित होतील त्यांना आम्ही घेऊ आणि हा कॅबिनेट डिसिजन असल्यानं आम्ही कॅबिनेटमध्ये हे मंजूर करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आम्ही आयुक्त साहेबांना विनंती केलेली आहे की तुम्ही आम्हाला सक्ती करू नका. जर सक्ती केली तर आमच्या सगळ्या तालमीमध्ये मिळून किमान दीड हजार मुलं खेळायलाच आहेत, ते त्यांचे पालक मित्रपरिवार जर का आम्ही रस्त्यावर उतरलो तर सांगलीतले सगळे रस्ते बंद पडतील, किमान चार ते पाच हजार लोक रस्त्यावर उतरतील आणि मग प्रशासनाला यामध्ये फार गंभीरपणे त्याचे परिणाम भोगावे लागतील असं आम्ही प्रशासनाला आज इशारा देऊन आलेलो आहे.
कुस्तीबरोबर आणखी कुठल्या कुठल्या खेळां खेळांचा उल्लेख केला?
सांगलीची जी परंपरा आहे त्यामध्ये कुस्ती, कबड्डी, खो खो आणि होडी ह्या आम्ही सगळ्या खेळांना आम्ही जोपासलेला आहे.
बॉडी बिल्डिंग
बॉडी बिल्डिंग एक खेळ आहे. तर आम्ही हे सगळे जी मंडळं आहोत यांच्याबरोबर सुद्धा चर्चा करून आणि एकत्रितपणे आम्ही हा लढा उभा जर का केला तर खरोखर फार मोठा लढा उभा राहील आणि हा ऐतिहासिक लढा होईल ठरेल खेळाडूंचा. त्यामुळे प्रशासनाने आम्हाला कुठली सक्ती करू नये आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी आम्ही विनंती करतो.
सांगली म्युनिसिपल महापालिका क्षेत्रात ज्या तालम्या आहेत किंवा शंभर दीडशे दोनशे वर्षे कुस्तीची परंपरा चालून आली, आतापर्यंत ती परंपरा चालवून पैलवान तर निर्माण होत आहेत.
त्यांच्याकडे आहे, दिलेलं आहे त्यांना, त्यांना दिलेलं आहे.
प्रत्येक तालमीत पाच पन्नास शंभरवर पैलवान आहेत. हे ग्रामीण भागातनं पैलवान येतात, त्याचे गरीब खालच्या अत्यंत गरीब परिस्थिती पैलवान तर ते येतात आणि त्याच्या उदरनिर्वाह त्यांचा आम्ही कोणत्याही त्याच्या पक्षातनं पैसे घेऊ शकत नाही, उलट त्यांना उदारहाताने मदत करतो आणि ह्या संस्था कायम पुढे चाल आतापर्यंत सेवा करत आहेत आणि हेतून जर त्यांचा कार्यक्रम चांगलं करण्यासाठी तर ही आमची मागणी त्यांनी मान्य करावी आणि आमच्याला त्यांनी मदत करावी अशी अपेक्षा येऊन करतो.
पारंपरिक चालणाऱ्या कुस्ती जे ज्या तालमी आहेत याची जोपासना करणं आहे, पण क्रीडा क्षेत्र वाढलं पाहिजे, पैलवान क्षेत्रामध्ये चांगले चांगले पैलवान होऊन जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं नाव केलं पाहिजे या अपेक्षेनं या तालमी उभा केलेल्या आहे. पूर्वी या तालमी वस पडतात का अशी परिस्थिती असताना सांगलीमध्ये सांगलीचे राजे पटवर्धन यांनी या कुस्तीला प्रोत्साहन दिलं. कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी या कुस्तीला प्रोत्साहन देऊन या पाल तालमी परत उभा केल्या. यामध्ये शासनाचं काहीसुद्धा योगदान नसतं आहे आणि ह्या तालमी उभा करत असताना सर्वसामान्य लोकांच्यातनं हे करून या तालमी उभा राहतात. आणि ह्या तालमीमध्ये येणारे जे पैलवान खेळाडू आहेत ते कुठल्या श्रीमंताच्या व्यापाऱ्यांच्या घरातले पैलवान नसतात, गोरगरीब शेतकऱ्यांच्या मजुरांच्या घरातलेच हे पैलवान तयार होत असतात. आणि या पैलवानकीतून या सांगली जिल्ह्याचं नाव अनेक पैलवानांनी देशभर आणि राज्यभर केलेलं आहे. त्यामध्ये व्यंका बुरुड सांगलीचे, त्यांचं संपूर्ण भारतभर त्यांना काळा पहाड म्हणून ओळखत होते. ज्योतिरामदास सावर्डे असतील, विष्णुपंत सावर्डे असतील, काय असे अनेक पैलवान, नारायण पवार असतील, राम नलोडे असतील, शे शेरंग शिंदे बेनापूरचे असतील, अशा अनेक पैलवानांनी या जिल्ह्याचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. आणि पहिला जे ऑलिम्पिक वीर म्हणून ज्याला नाव मिळालं ते खाशाबा जाधव हा सांगली जिल्ह्यातला पैलवान होता. ऑलिम्पिक वीर, जागतिक ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव हा सांगली जिल्ह्यातला होता पहिला.
ह्या महापालिका क्षेत्रामध्ये अकरा तालमी आहेत. त्या अकरा तालमींना तुम्ही आता आयुक्तांना ते करमुक्त करायचं असं काय मागणी केली आहे का तुम्ही?
हो
हे अकरा तालमीला आम्हाला घरपट्टी मुक्तच करायला पाहिजे अशी मागणी केली आहे का?
होय हो केले की त्यांना सांगितले की या तालमी काय कुठं व्यापाऱ्यांचं दुकान नव्हे आहे, यातनं धंदा करायचं, हे नवीन पिढी घडवण्याचं काम या तालमी करतात.
Audio Jungle.